हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपल्या स्वामींचा गुरुवार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन स्वामी समर्थांची मूर्ती जेव्हा आपण घरी आणतो तर तिची देवघरात प्राणप्रतिष्ठा कशी करायची, तर हे पूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझे पूजेचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हिडिओंना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आजच्या या व्हिडिओला लगेच आपण सुरुवात करूया.
तर इथे बघा, एका ताटात मी स्वामींच्या अभिषेकासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. इथं मी दूध घेतलेलं आहे, पाणी, स्वामींची मूर्ती, कापूर, धूप, नैवेद्यासाठी खडीसाखर, स्वामींसाठी पाणी आणि ही रोजच्या वापरातली माझी जपमाळ, स्वामींसाठी माळ, वस्त्र, फेटा आणि हे कस्तुरी गंध आहे आणि त्याच्यानंतर हे चंदन आहे. तर इथे बघा, हे लाल कलरचं चंदन आहे माझ्याकडे, हे मी घेतलेलं आहे. तुम्हाला जर कुठलीही वस्तू लागली तर तुम्हाला ती स्वामी केंद्रात सहज मिळून जाईल. इथे बघा, फुलं घेतलेली आहे, अभिषेकासाठी एक तामण घेतलेला आहे आणि एक छोटासा चौरंग घेतलेला आहे. स्वामींची सेवा अगदी साधी, सरळ, सोपी आहे. स्वामींना सुद्धा साधी, सरळ, सोपी केलेलीच नित्यसेवा आवडते. त्यानंतर सर्वप्रथम मी दीपप्रज्वलन करून घेणार आहे, कारण कोणत्याही शुभकार्याची सुरुवात, कोणत्याही सेवेची सुरुवात आपण दिवा लावूनच म्हणजेच अग्नीला साक्षी ठेवूनच करणार आहोत. तर मी इथे दिवा ठेवून घेतलेला आहे आणि दिव्यालाही हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुल अर्पण करणार आहे. त्यानंतर मी एक ताम्हण घेतलेलं आहे आणि त्या ताम्हणामध्ये स्वामींची मूर्ती ठेवून घेणार आहे. तर थोड्याशा अक्षदांचा आसन द्यायचं आहे स्वामींना आणि नंतर त्याच्यावरती थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवून मी स्वामींची मूर्ती तिथे ठेवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला पळीमध्ये पाणी आणि थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे आणि आता आपण स्वामींना संकल्प करायचा आहे की स्वामी, आजपासून माझी आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर आहे. आजपासून तुम्ही माझ्या या घरामध्ये तुमचं अधिष्ठान ठेवत आहात. तुम्ही माझ्या सुखात दुःखात सर्व संकटात माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहा आणि माझी सेवा मान्य करून घ्या, असं म्हणून अक्षदा आणि पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. त्यानंतर आपण पळीने स्वामींना एकशे आठ माळ जपत दुधाचा अभिषेक करणार आहोत. पूर्ण एकशे आठ वेळा आपण माळ जपत जपत स्वामींवरती दुधाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला मनामध्ये माळ जप करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत दुधाचा संपूर्ण अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आहे.
अभिषेक करून झाल्याच्या नंतर आपण स्वामींची मूर्ती आहे ती स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. दुधाचा अभिषेक केल्याने स्वामींची मूर्ती ही दुधाने भरून जाते, ती आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपण त्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने, जो कपडा आपण देवपूजेला वापरत असतो तोच कपडा इथे घ्यायचा आहे. त्या कपड्याने आपल्याला स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपल्याला ती दुसऱ्या तामणात ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे नित्यसेवेचे जे पुस्तक आहे स्तोत्र व मंत्राचं स्वामींचं ते घेणार आहोत. यामध्ये आपण सर्वप्रथम एक माळेचा जप करणार आहोत. जप झाल्याच्या नंतर गणपती अथर्व शीर्ष जे आहे ते एक वेळा बोलायचं आहे. त्यानंतर जे पुरुष सूक्त आहे ते सोळा वेळा बोलाय बोलणार आहोत. श्री सूक्त ते देखील सोळा वेळेस बोलणार आहोत. पवमान सूक्त ते अकरा वेळा बोलणार आहोत आणि सिद्धमंगल स्तोत्र आहे ते देखील अकरा वेळा बोलणार आहोत. स्वामींच्या ह्या पुस्तकात सर्व मंत्र स्तोत्र दिलेले आहे. त्याचबरोबर हे श्री स्वामी चरित्र सारामृत देखील आपण वाचणार आहोत, पण ते आपण शेवटी वाचायचं आहे. याचे तीन अध्याय आपल्याला दररोज वाचायचे आहेत. हे सर्व वाचन आणि सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीची देवघरात प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तर मी इथे मूर्ती ठेवत आहे. तर मी इथे तुम्हाला व्यवस्थित दिसावे म्हणून मांडणी खाली केली आहे. तुम्ही स्वामींची मूर्ती देवघरात सर्वात वरच्या पायरीवर ठेवायची आहे. त्याआधी त्या जागेवर अक्षदा टाकून घ्यायचे आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थी अक्षता समर्पयामी असा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर स्वामींना आपण जे हिना अत्तर आहे ते लावून घेणार आहेत, कारण हिना अत्तर स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळे मी इथे स्वामींना कापसाच्या बोळ्याने हिना अत्तर लावून घेणार आहे. तुम्ही हिना अत्तर फुलाने लावले तरीही काही हरकत नाही. त्यानंतर आपण स्वामींना अष्टगंध लावून घ्यायचा आहे. अष्टगंध लावताना आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टगंध विलेपनार्थ समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीचं पान देठ स्वामींकडे करून स्वामींना वाहायचं आहे आणि त्याचबरोबर फुलं देखील वाहायची आहेत. तर फुलं वाहताना आपल्याला म्हणायचं आहे श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी असं म्हणून तुम्हाला फुलं अर्पण करायची आहे. आणि त्याच्यानंतर जे काही अलंकार आहेत आपण घेतलेले, स्वामींसाठी फेटा असेल, माळ असेल, जे काही तुमच्याकडे असेल ते घालून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण स्वामींना दिवा ओवाळायचा आहे. दिवा ओवाळताना श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम दर्शयामी असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींना आपण धूप दाखवून घेणार आहोत. धूप दाखवताना स्वामींना श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः धूपम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपण जो काही आपल्या आपल्या आवडीने आपण नैवेद्य बनवलेला असेल तो आपल्याला स्वामींना ठेवायचा आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला श्रीपाद श्री बल वल्लभ नरसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपण स्वामींची मनोभावे आरती करून घेणार आहोत. सहकुटुंब मिळून एकत्र आपण स्वामींची आरती करून घेणार आहोत. नंतर आपण ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतपाय स्वाहा असे म्हणून स्वामींना पाणी आणि साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण स्वामींची मनोभावे पूजा करून घ्यायची. त्यानंतर रोजची जी नित्यसेवा आहे त्याप्रमाणे स्वामींच्या सारामृताचं आपल्याला तीन अध्यायाचं पठण करायचं आहे. रोज तीन अध्याय असं आपण पठण करायचं आहे.
श्री गणेशाय नमः.
आणि त्याचबरोबर अकरा वेळा माळेचा जप करणे हे नित्यसेवेमध्ये येते.
श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः.
तर आपण रोजच्या रोज स्वामींची नित्यसेवा करायची आहे.
श्री अक्कलकोटी निवासिनी पूर्णदत्तावतार दिग दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः.
अकरा माळेचा जप शक्य नसेल तर तुम्ही एक माळेचा जप करायचा आहे, पण तोही अगदी मनापासून.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्वदिशा साक्षभूता भवातीतं त्रिगुणारहित सद्गुरुतनामामि.
अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या घरी स्वामींची प्रतिष्ठापना करू शकता. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओम रक्तांच रक्तवदन पद्मनेत्र सुहासवंदन कंठाच टोपीच माला दंडकमंडलू कंठाक्षरक्ष त्रिगुणारहित त्रैलोक्यपालक विश्वनाथ.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.